या इकडं. मित्रांनो, फायनली भाऊ तुमचा रोहित शर्मा घरी आलेला आहे. आणि आता घरी येऊन जे ना आंघोळ केली, म्हणजे कालच आलेलो आहे, आज आंघोळ केली, काल एकदा आंघोळ केली. आणि आता थोडंसं घरी आलं सरसं नाही का, थोडंसं घरच्यासारखं राहिलं म्हणजे बरं आहे, थोडं प्रोफेशनल. हे बघू शकता माझा एक शर्ट आहे जो की म्हणजे मी घरी असताना घरी ठेवलेले कपडे होते, नेलेले नव्हते. नऊ न तू म्हणता जुडा काही कच्चे पे हूँ मैं, कच्चे पे हूँ कच्चे पे हूँ मैं, कच्चे कच्चे पे हूँ मैं. बघू शकता शर्ट घालतो भाऊ, म्हणजे म्हणता लय येडा झाला आता. देवधर्म करून आलेलो आहे. तू म्हणता लय येडं येड्यानं वागायला लागले, पुरं येडं झालंय परत. तसं नाही, मी पहिलाच येडा होतो. आता दोन तीन दिवसापासून व्हिडिओ नाही आले, मान्य आहे मला. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की मी रेल्वेमध्ये तीन दिवस होतो, त्याच्यानंतर मी अहिल्यानगरमध्ये आलो, एक दिवस राहिलो. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आता एक व्हिडिओ पोस्ट केला कालचा, जे की एका हाताने मी कशी गाडी चालवली, एका हाताने मी सगळ्या गोष्टी कशा केल्या, सगळं काही मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवलेलं आहे. तो दोस्तों, जिन जिन भाई को हिंदी मराठी समझ में नहीं आती उनके लिए मैं स्पेशल हिंदी बोलूँगा. एक ही हाथ से भाई ने बाइक चलाई है कल, आप पूरा वीडियो देखो कल का, जिस वीडियो में आपने मैंने बताया कि मैं बाइक भी चला लेता हूँ और दिखा भी है, मतलब दिखाई भी है मैंने, बाइक चला के भी दिखाई मैंने.
सारा वीडियो पूरा देखो. दोस्तों मैं जा रहा था संभाजीनगर को, तो बीच में हमारे गाड़ी का हो गया प्रॉब्लम. ये मेरी फैमिली भाई, मेरा भाई है, मेरे अंकल है और मेरे दादाजी है, देख सकते हैं. ये गाड़ी का थोड़ा प्रॉब्लम आने के कारण यहाँ पे रुक गए हम और हम जाने वाले आगे. और बस वीडियो में रहना, लाइक कर देना, वीडियो को शेअर कर देना ज़्यादा से ज़्यादा. और ये होंडाच्या गाड्या जे ना चुकून पण घेऊ नका, <laughs> लई प्रॉब्लेम होतात. घ्यायला घ्या, पण कसं आहे गाडीचे सर्व्हिसिंग टाइम टाईम करीत जा, हे महत्त्वाचं आहे. तर चाललो होतो बोधेगावला, तर बोधेगावला जात असताना थोडा प्रॉब्लेम आला, थांबावं लागलं आहे. आता संभाजीनगरला जायचं आहे मला आणि संभाजीनगरला गेल्यानंतर काही एक महत्त्वाच्या गोष्टीसाठी जायचं आहे संभाजीनगरला. तर का जाणार आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतोय. तर लवकरात लवकर तुम्हाला कळून जाईल, आधी सांगितल्यावर तुम्हाला प- बरोबर नाही वाटणार मला पण ते. फायनली मित्रांनो आलो मी एका स्टँडवर, ते पण शाहूबाई बस स्टँड. आणि आल्या आल्या बघा एवढी गर्दी भयानक, बाबा बाबा काय सांगावं आता, गर्दी आहे का काय मोकार बघ ते बघा ही. अरे अरे अरे, आणि हे पण भरूनच आली. फायनली मित्रांनो मी आलो संभाजीनगरमध्ये आणि संभाजीनगर आल्यामध्ये आल्यावर जेवण करतोय मस्तपैकी, बटाट्याची भाजी, चपाती बिपाती सगळं, हे पापड भात आणि हे जेवण करतोय मस्त. फायनली आलोय मस्तपैकी, पोहोचलोय नाही का. बराच वेळ लागला मला यायला इथं, कारण गाडीच लागली नाही लवकर, एवढी मोकार भूक लागली होती, म्हणलं का फक्त जेवण करून घ्या बरं नाही का. खाना खाना इम्पोर्टेंट है भाई, नहीं खाऊंगा तो हाँ मेरा फेस रोहित शर्मा जैसा नहीं दिखेगा, पता है आपको. इसको क्या अभी पढ़ना था. मित्रांनो तुम्ही विचार करीत असताना आता मी कुठं आलो, कुठं आलोय कुठं नाही आणि शटर कुठं वर चाललंय आणि व्यक्ती कोण आहे, माणूस कोण आहे, तर मी तुम्हाला थोड्याच वेळाने सांगतो. तर व्हिडिओमध्ये राहा फक्त. आणि तुम्हाला एक अंदाज लागला असेल, एक सायकलचा टायर दिसला याच्यावर तुम्हाला अंदाज लागला असेल. हे बघू शकता मित्रांनो किती सायकल इथं, ही एक आहे बरं का अशी, त्याच्यानंतर ही एक आहे, त्याच्यानंतर ही एक आहे, त्याच्यानंतर ही एक आहे, ही एक आहे, ही ही ही, म्हणजे टोटल बऱ्याच सायकली इथं. पण मी तुम्हाला थोड्याच वेळाने सांगणार आहे की फायनली मी कशासाठी आलेलो आहे आणि काय करण्यासाठी आलेलो आहे, तर ते कळून जाईल तुम्हाला. तर आणि एक व्यक्तीची तुम्हाला भेट दाखव घेऊन देतो की ती म्हणजे मी संभाजीनगरला माझं येण्याचं कारण कोणतं होतं आणि मी तुम्हाला कालच सांगितलं होतं मी जाणार आहे, पण ते नेमकं कशासाठी जाणार आहे थोड्याच वेळाने तुम्हाला कळणार आहे. आधी सांगितलं असतं तर तुम्हाला कळ म्हणजे उपयोग नसतं जरा सांगून. सध्या गोडाऊनमध्ये आहे की मी, जिथं सगळं सायकलचं सामान पडलेलं आहे बघू शकता. हा बघ आलं का? आणि तुमच्या भाऊच्या डोक्यात जे आहे ना नवनवीन विचार असते तर या इकडं.
चालू आहे ना, फोटो चालू आहे आपले.
हे फोटो घे.
हॅलो प्रथमेश, लगेच फोन करतो तुला. केक कट करताय,
ते डोक्यातच ठेवायला पाहिजे ना मस्त.
केक कट करताय म्हणा, माझा बर्थडे आज तर ते
डोक्यात ठेवायला पाहिजे. हा, हा, कसं
हा, ते केक कट करताय, लगेच लगेच कॉल फोटो काढ.
झाला झाला. फायनली मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यावर आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. मी सध्या संभाजीनगरमध्ये आलेलो आहे आणि हा छोटासा ब्लॉग आपण एक तुम्हाला एक स्टार्टअप दाखवलेला आहे दाखवलेला आहे. मेन पिक्चर अभी तो पिक्चर बाकी है भाई दोस्तों, कल मैं देखो दिखाऊंगा आपको सारा सिस्टम. ये देखो सर है यहाँ पे और थोड़ा सा उनका दुकान है यहाँ पे. मैं मतलब अभी नहीं दिखा सकता, अभी मैं दिखाऊंगा दिखाऊंगा नहीं क्योंकि सारा सिस्टम मैं कल दिखाऊंगा आपको कल वीडियो में. और इसलिए मैं इधर का मतलब इधर क्यों आया था और दूसरी बात मेरा मतलब मेन काम क्या था और किस लिए आया, ये सब मैं आपको कल वाले वीडियो में दिखाऊंगा. जिन भाई को हिंदी समझ मराठी समझ में नहीं आती उनके लिए हिंदी बोलता हूँ भाई. और जैसे कि भाई आपको पता है मैं हिंदी मतलब मुझे मतलब पहले ही बोलना नहीं आता था, अभी ट्रैवल कर करके सारा सारे सिस्टम मुझे पता हो रहे हैं अभी, सारे जगह के भाषा, सारे जगह के लोग, सारे चीज़ें मुझे पता पता चल रहा है अभी. तो कसा वाटला व्हिडिओ परत एकदा सांगा आणि आवडल्यावर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.
मित्रांनो, मी मस्तपैकी घरी आलेलो आहे बहिणीच्या घरी आणि मस्तपैकी आता जी आहे ना आले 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 सर जी आहे ना मी आता एक मस्तपैकी बघू शकता. अरे जेवण आहे, जेवायला काय थोड्याच वेळा तुम्हाला कळलं नाही. बऱ्याच दिवसानंतर बाजरीची भाकर खातोय भाऊ तुमचा आणि मस्तपैकी जेवण करतो. तर कसा वाटला हा छोटासा ब्लॉग? आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया मग तुम्हाला छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. याला दाखवणार नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे नाही होऊ. तर thanks for watching, bye मित्रांनो.